सर्वांना नमस्कार, फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिर हे पाचव्या शतकातील जलतज्ञ, भूतज्ञ, त्यांनी जमिनीचा अभ्यास करून वेगवेगळ्या वृक्षांचा अभ्यास करून नेमकं पाणी कुठे मिळू शकतं शेतकऱ्यांना या संदर्भामध्ये त्यांनी आपल्या द कारगल या अध्यायामध्ये त्यांनी आपल्याला पाण्याविषयीची माहिती दिलेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये जांभळाच्या झाडाजवळ कुठं पाणी असतं आणि जांभळाच्या झाडाजवळ जर वारूळ असेल, दोन्ही बाजू त्यांनी वेगवेगळे सांगितलेले आहे. शेतात फक्त जांभळाचं झाड असेल तर त्याच्या कोणत्या दिशेला पाणी असू शकतं, शेतात जांभळाचं झाडही आहे आणि त्याच्याजवळ वारूळ देखील आहे, तर अशा वेळेस नेमकं कुठं पाणी मिळू शकतं हे त्यांनी मांडलेलं आहे आपल्या पुस्तकामध्ये. तर आपण प्रत्यक्षामध्ये इथं बघणार आहोत, प्रत्यक्षात त्यांचं लेखन त्यांनी काय म्हटलेलं आहे, कोणते उदाहरणं दिलेले ते आपण बघणार आहोत. आपण वराहमिहिर यांनी कोणकोणत्या झाडाजवळ पाणी असू शकतं याचा त्यांनी जे अभ्यास मांडलेला आहे तो आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या झाडाजवळ वारूळ असतील किंवा कोणते दोन झाडं एकत्र असतील तर कुठं पाणी मिळू शकतं हे आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून ती श्रृंखलाच बघत आहोत व्हिडिओची. तर आपण बघणार आहोत. मी प्रत्येक व्हिडिओत शेतकऱ्यांना सांगतो की हा व्हिडिओ पाहून प्रत्यक्षात आपल्या शेतात बोर किंवा विहीर घेऊ नये, कारण हे दीड हजार वर्षापूर्वीचं तत्वज्ञान आहे. मात्र मी जे सांगणार आहे हे लहानपणापासून आपण ऐकत आलेलो आहोत. ह्या झाडाजवळ पाणी असतं, त्या झाडाजवळ असतं, नेमकं कोणत्या दिशेला असतं ही संकल्पना आपली या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट व्हावी, आपल्याला एक माहिती असावं या दृष्टीने हा व्हिडिओ आपल्यासाठी देत आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती आहे, माझ्या फक्त शिक्षण यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. बघा काय म्हटलंय वराहमिहिर यांनी आपल्या श्लोकामध्ये, जंबवाश्चोदग गस्तै स्त्रीभ्या शिराधो नरद्वे पूर्वा मृलोह गंधिका पांडुराश्च पुरुषेत्र मंडुकः. काय म्हटलं याच्यामध्ये, तर त्याचा अर्थ असा आहे मित्रांनो, जांभळाच्या झाडाच्या उत्तरेला, जे जांभळाचं झाड आहे त्याच्या उत्तरेला तीन हातावर, त्याच्या उत्तरेला तीन हातावर दोन पुरुष खोलीवर पूर्वशीर असते. मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे की हे पूर्वशीर, उत्तरशीर, दक्षिणशीर काय आहे, तर पाण्याच्या वरा वराहमिहिर यांनी वेगवेगळ्या दहा शिरा सांगितलेल्या आहे. चार प्रमुख दिशा, चार उपदिशा, एक मेन शिर सांगितलेली, प्रमुख शिर सांगितलेली आणि दहावी शिर ऊर्ध्वगामी शिर सांगितलेली आहे, जी जमिनीतून खालून वर येते. अशा दहा शिरा सांगितल्या. आणि त्यांनी असं म्हटलंय, जांभळाच्या झाडाच्या उत्तरेला तीन हातावर दोन पुरुष खोलीवर. ह्या पुरुष शब्दाचा अर्थ देखील यापूर्वीच्या बऱ्याच व्हिडिओत सांगितलेला आहे. पुरुष म्हणजे आपण विहिरीचं खोली मोजण्यासाठी वापरतो ते साधन.
हे त्याला नाव दिलेलं आहे आपण. मी नेहमी सांगतो की पाचव्या शतकातील पुरुषांची उंची म्हणजे माणसांची उंची सात फूट असावी सरासरी, म्हणून त्यांनी एक पुरुषांच्या उंची एवढी विहीर झाली म्हणजे एक पुरुष, दोन पुरुषांचे त्याच्या दुप्पट झाली म्हणजे दोन पुरुष, तिप्पट झाली म्हणजे तीन पुरुष. आजही पुरुष हा शब्द महाराष्ट्रातल्या बऱ्याच जिल्ह्यात वापरला जातो, मात्र मराठवाड्यामध्ये पुरुषऐवजी परस हा शब्द वापरला जातो. विदर्भात देखील काही ठिकाणी परस हा शब्द वापरला जातो. तर पुरुष खोलीवर समजा जांभळाच्या झाडाच्या उत्तरेला तीन हातावर तीन हाताच्या अंतरावर दोन पुरुष खोलीवर पूर्वसीर असते. तेथील माती पांढरी असून तिला लोहाचा लोहाचा वास येतो. येथे एक पुरुष अंतरावर बेंडूक देखील सापडतो. हे सांगताना काही लक्षणे सांगतात वराहमिहिर. त्यांचं असं म्हणणं आहे या लक्षणा पद्धतीनं जर तुम्हाला सुरुवातीला मिळालं तर खाली नक्की पाणी मिळेल. म्हणजे काय म्हटलं त्यांनी याच्यामध्ये की तिथं माती पांढरी असून तिला लोहाचा वास येतो आणि तेथून एक पुरुष अंतरावर, म्हणजे पाणी दोन पुरुष खोलीवर म्हटलंय, मात्र एक पुरुष अंतरावर बेंडूक सापडतो असं देखील म्हटलेलं आहे. आणि त्यांनी असंही म्हटलंय की समजा जर इतक्या खोली मी जे सांगतो हे लक्षण मिळाली नाही तर ते विहीर किंवा ते खाणकाम तिथं बंद करावं असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर हे बघा, या पद्धतीनं आपण चित्राच्या स्वरूपात मांडलेलं आहे. जांभळाचं झाड, जांभळाच्या झाडाच्या पूर्वेला प्रत्यक्षामध्ये इथं बघा म्हटलेलं आहे की जांभळाच्या झाडाच्या उत्तरेला तीन हातावर दोन पुरुष खोलीवर. जांभळाच्या झाडाच्या हे जांभळाचं झाड ही पूर्व दिशा आहे आणि कोणत्या दिशेला म्हटलेलं आहे, उत्तरेला. उत्तरेला तीन हातावर, झाडापासून झाडाच्या बुडापासून उत्तरेला तीन हातावर, मात्र लक्षणं पांढरी माती, लोहाचा वास आणि बेडूक. पुढे बघूया, पुढे काय म्हटलंय त्यांनी बघा. पुढे अजून सांगताना ते असं सांगतात की जंबू वृक्षस्य प्राग्वल्मिको यदि भवेत समीपस्थ तस्माद दक्षिण पार्श्वे सलील पुरुषे द्वे स्वादू. नव्या आपल्या श्लोकात ते काय म्हणतात की जांभळाच्या झाडाच्या पूर्वेला जवळ जर एखादं वारूळ असेल, जांभळाच्या झाडाच्या पूर्वेला जवळच एखादं वारूळ असेल तर त्याच्या दक्षिण दिशेला दोन पुरुष खोलीवर गोड पाणी असते. बघा काय म्हटलंय, हे जांभळाचं झाड आहे, या जांभळाच्या झाडाच्या पूर्व दिशेला, जांभळाच्या झाडाच्या पूर्व दिशेला जर वारूळ असेल तर अशा ठिकाणी मात्र दक्षिण दिशेला, केवळ जांभळाचं झाड जर असेल तर झाडाच्या उत्तरेला पाणी म्हटलंय, जांभळाच्या झाडाच्या बाजूला जर वारूळ आहे असं म्हटलंय तर दक्षिणेला पाणी असतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांनी पुढे देखील असं म्हटलंय, अर्धपुरुषेच मत्स्यः परावत सन्निभश्च पाषाणः मृदभविती चात्र नीला दीर्घकालच्च बहुतोयम. तर दहाव्या या श्लोकात काय म्हटलंय त्यांनी, अर्ध्या पुरुष खोलीवर मासा आणि पारव्या रंगाचा पाषाण असून निळ्या काळ्या रंगाची माती असते, त्या ठिकाणी मात्र भरपूर असं पाणी मिळतं असं म्हटलेलं आहे त्यांनी. काय लक्षणं सांगितले त्यांनी, जांभळाच्या झाडाच्या पूर्वेला जर वारूळ असेल तर त्या झाडाच्या दक्षिण दिशेला दोन पुरुष खोलीवर पाणी असतं, भरपूर पाणी, गोड पाणी मिळतं. मात्र त्याची लक्षणं सांगताना सांगितलंय अर्धा पुरुष खोलीवर म्हणजे खांता वेळेस जमिनीपासून साडेतीन चार फुटावर मासा आणि पारव्या रंगाचा पाषाण असून निळ्या रंगाची माती देखील असते, त्या ठिकाणी हे जर असे लक्षणं सापडले तर अशा ठिकाणी दीर्घकाळ टिकणारं भरपूर असं पाणी मिळतं असं प्रत्यक्षामध्ये वराहमिहिर यांनी सांगितलेलं आहे. ओके, या पद्धतीनं पूर्वेला जांभळा झाड, पूर्वेला वारूळ आणि दक्षिणेला पाणी असतं असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, हे झालं आपलं परंपरागत प्राचीन तत्वज्ञान. पंधराव्या शतका सॉरी पंधराशे वर्षापूर्वी पाचव्या शतकामध्ये सांगितलेलं तत्वज्ञान हे आपण आपल्या आजोबा पंजोबापासून ऐकत आलेलो आहोत. म्हणजे पंधराशे वर्षामध्ये कितीतरी पिढ्या गेल्या आपल्या, शेकडो पिढ्या गेल्यात आपल्या पंधराशे वर्षामध्ये, आणि ते तत्वज्ञान चालत आलेलं आहे. मित्रांनो, हे जे तत्वज्ञान आहे प्रत्यक्षात तेव्हाचं पाऊसमान आजचं पाऊसमान याच्यात बराचसा बदल झालेला आहे. काही प्रमाणात हे खरं देखील ठरत आहे की प्रत्यक्षामध्ये आंध्र प्रदेशमध्ये दुष्काळ पडला तेव्हा वराहमिहिर यांच्या या तत्वज्ञानानुसार काम केलं गेलं तर बऱ्याच विहिरीला तिथं पाणी मिळालेलं आहे. प्रत्यक्षात वेगवेगळ्या पुस्तकात मी स्वतः हे वाचलेलं आहे. आणि मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये काही प्रमाणात सत्य आहे, मात्र सगळ्याच जांभळा झाडाजवळ पाणी नसतं, सगळ्याच वारुळाजवळ पाणी नसतं, हेही तेवढं सत्य आहे. तर या दृष्टीनं प्रत्यक्षामध्ये आपल्याला मदत व्हावी या दृष्टीनं ही मशीन आहे. ही मशीन म्हणजे जिथं पाणी असेल तिथं फिरते. या मशीनचे देखील काही धोके आहेत. ही मशीन जिथं फिरते तिथं पाणी असतंच असंही नाही, परंतु बऱ्यापैकी याचा प्रतिसाद मिळतोय. मात्र ह्या एकट्या फिरणाऱ्या मशीनवर बोर घेणं किंवा विहीर घेणं धोक्याचं ठरू शकतं. त्याच्या मदतीला आपल्याला ही स्कॅन, जमीन स्कॅन करणारी मशीन आहे. याच्या माध्यमातून आतापर्यंत बऱ्याच जणांना यश देखील मिळालेलं आहे. मात्र मी प्रत्येकांना पॉईंट पाहायला जायच्या अगोदर स्पष्ट सांगतो, या दोन्हीही मशीन काही शेतामध्ये धोका देतात असं पण घडतं. आणि शिवाय शंभर टक्के कुठल्याच मशीनचा रिझल्ट नाही मित्रांनो.
तर जास्तीत जास्त एक पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत रिझल्ट मिळतो या मशीनचा. स्कॅन केल्यावर या पद्धतीनं आपल्याला ग्राफ मिळतो. या ग्राफमध्ये कुठं पाणी आहे अगदी झटपट हे नाही कळू शकत. बऱ्याच जणांना वर्ष दोन वर्ष लागते हे समजून घ्यायला कुठं पाणी आहे. प्रयत्न आपण प्रामाणिकपणे करणार, नेहमीच मी प्रयत्न प्रामाणिक करतो. मात्र मित्रांनो यश जे आहे सरासरी पंच्याऐंशी टक्क्याच्या आसपास असतं, त्याच्यापेक्षा जास्त यश येत नाही. एक पंधरा ते वीस टक्के पॉईंट फेल जाण्याची पण दाट शक्यता असते मशीनवर बघू नये. मी प्रत्येक पॉईंट बघताना वराहमिहिरांनी जे तत्वज्ञान सांगितलेलं आहे, या झाडाजवळ या दिशेला पाणी असतं, वारुळाजवळ या दिशेला असतं, अशी जमीन असल्यावर इथं पाणी मिळू शकतं. तर ह्या सगळ्या बाबी माझ्या डोक्यात असतात पॉईंट बघताना. याशिवाय मशीननं देखील पाणी बघतो आपण आणि या सगळ्याच्या निष्कर्ष काढून पॉईंट द्यायचा प्रयत्न करतो. यश मात्र पंच्याऐंशी टक्क्याच्या वर येत नाही हे मी स्पष्ट सांगतो. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.